अंगावर गेली म्हणजे मारलंय ना त्यांनी. आता गचोड्डी पकडली. हां, बघा ही रिकव्हरी टाटा कॅपिटल बँकेची आणि त्यांचे रिकव्हरी एजंट. डोका कसं डोक्यात नाही ना, काहीच नाही ते आता. हॅलो, जय महाराष्ट्र. Rayat Maharashtra Live न्यूजच्या वतीने आज आपल्या रयत कामगार संघटनेकडं गणेश विक्रम यांच्यावर मारहाण करून गाडी घेण्याचा प्रयत्न करण्यात आलेला असा त्यांनी आज आपल्याला अर्ज दिलेला आहे. तर ही घटना कात्रजच्या पुढे माऊलीनगर पेट्रोल पंपापाशी घडलेली आहे. तर आपण त्यांना विचारून की नेमकं काय काय घडलं.
हॅलो हॅलो, माझ्या संग मी तिथं पेट्रोल भरायला गेलो आणि मला तिथं पेट्रोल भरलं, तिथं त्यानं हे केलं, आले आणि बोलले की तुझा पेट्रोल भर. पेट्रोल भरलो मी आणि म्हणे की मग आले इकडं, आले पुढं आले की डबल म्हणले की तुमचं टाटा कॅपिटलचं हप्ता थकले म्हणे, 3 हप्ते थकले आणि आम्ही गाडी घेऊन जाणार आहे म्हणे आता. तर मी त्यांना म्हणलं नका गाडी घेऊन जाऊ, मी हप्ते भरायला तयार आहे, मी हप्ते भरायला तयार आहे सर, तुमच्या पाया पडतो, असं करतो, नका गाडी घेऊन जाऊ माझी. तर त्यांनी नाहीच ऐकलं, नाहीच ऐकलं, का चाबी सगळी. मग त्या ह्या हिसका हिसकीत जरा थोडंफार आमची हे झाली आणि मग त्यांनी अजून 2 मुली पोरं बोलवले, 2 पोरं बोलवल्यावर अजून त्यांनी मला मारहाण केली आणि मारहाण सगळे रेकॉर्डर आहे याच्यामध्ये, माऊलीनगर पेट्रोल पंपावर सगळे रेकॉर्डर आहे, CCTV कॅमेऱ्यामध्ये त्यांनी मला मारहाण केली, बुक्क्या मारल्या, तोंडावर बुक्क्या मारल्या, हा बरगाडीत बुक्क्या मारल्या, इकडं बुक्क्या मारल्या, इकडं इकडं. मग 4-5 दिवस मी कामाला जाऊ शकलो नाही साहेब. मी
नाही नाही, मग आता त्यांनी म्हणजे त्यानंतर तुम्ही पोलीस चौकीमध्ये गेले का तक्रार देण्यास?
नाही गेलो ना मी, कारण की ते काय बोलले की तुम्ही ते त्यांचा एजंट बोलला की तुम्ही पोलीस चौकीत आल्यावर बी काही आमचं काही करू शकत नाही, काहीच नाही करू शकत तुम्ही, असं तसं बोलले मला ते.
धमकी वगैरे काय दिली?
हां, धमक्या दिली ना.
काय दिली?
की तुम्ही काहीच करू शकत नाही, तुमची गाडी जाते आता, काही नाही, टेन्शन नका घेऊ म्हणे तुम्ही. काही 3च हप्ते थकले फक्त.
किती हप्ते थकले तुमचे? आणि अजून किती हप्ते आहेत गाडीला?
हां,
गाडीला टोटल हप्ते अजून शिल्लक किती आहे तुम्ही भरायचे?
शिल्लक फक्त तीनच हप्ते, फक्त शेवटचे 3 हप्ते 3300 रुपयानं
तीनच हप्ते, शेवटचे 3 हप्ते म्हणजे 3 वर्ष तुम्ही कंटिन्यू तुम्ही हप्ते भरले.
कंटिन्यू हप्ते भरले, कंटिन्यू भरले आम्ही.
बरं, ह्या वेळेस तुम्हाला हां
मुलगा वारला होता भावाचा, त्याच्यामुळं आमच्या याला आहे ना पैसे लागले, 7-8 लाख रुपये लागले त्याच्यामध्ये. आम्ही पुण्यातून निघून गेलो गावाकडं आणि आम्ही पैसे खर्च केले. त्यामुळं त्या याच्यामध्ये त्या काळामध्ये आम्ही पैसे भरू शकलो नाही.
शेवटचे 3 हप्ते.
शेवटचे 3 हप्ते आम्ही भरू शकलो नाही. आम्ही बोललो त्यांना की आम्ही भरतो भरतो बाबा, पण त्यांनी ऐकलंच नाही.
तर माझं आहे ना टाटा कॅपिटल या कंपनीला एकच सांगणं आहे की ठीक आहे, तुम्ही हे अनधिकृतपणे अशा गाड्या उचलण्यासाठी जे लावताय, बरोबर, हे नियमात बसत नाही आहे.
आता काय सांगू फायदा आहे.
आता या संदर्भात आम्ही टाटा कॅपिटलच्या विरोधात RBIमध्ये तक्रार नोंदवणार आहेच RBIमध्ये, आणि त्या संबंधित CCTV footage काढून ज्यांनी ज्यांनी यांना मारहाण केलेली आहे त्यांच्यावर पण गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. याची जे काही एजन्सी असेल किंवा कोण जे काही 4 इसम असतील, 4 अज्ञात व्यक्ती असतील, आता उद्या आमची Rayat Maharashtra जनरल कामगार संघटना या संदर्भात पोलीस चौकीत जाऊन तक्रार दाखल करून घेणार आहे. याची कृपया नोंद घ्यावी आणि असा मारहाण करायचा अधिकार हा कुणालाच नाही आहे आणि ही अशी सक्तीची जी रिकव्हरी आहे ही रिकव्हरी बंद झाली पाहिजे. ह्याच्यासाठी आता Rayat Maharashtra जनरल कामगार संघटना इथून पुढे पुणे शहराचे कमिशनर अमितेश कुमार यांना भेटून आम्ही अर्ज करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता मारतील बघा त्याला. मारहाण चालू झाली. आता या अशा पद्धतीने रिकव्हरी अख्ख्या पुण्यात चालू आहे.
होय.
हां,
लावा ह्याला कामाला लावा.
नाही नाही,
चुकीचं नाही.
बिगारी माणूस येतो, समोरचा आहे ना माणूस, बिगारी आहे, बिगारी कामगार.
गोरगरिबाच्या आईला हे करतात ना राव. तिघ जण हे करतात म्हणलं काय बोलणार एकटा तो.
हां, हे काय तो अडवत होता, गाडी नका नेऊ, गाडी नका नेऊ.
हो. एवढा विषय झाला तर वरून काय.
शेवटी साधी गोष्ट आहे, जर कोण कोणाची गाडी अशी ओढून नेत असेल तर माणूस अडवणारच ना.
बरोबर आहे.
हां,
12 तारखेचं नाही?
हां, 12 तारखेचं.
आणि आम्ही सुट्टीवर आहे. आमच्या इथे इश्यू
हां, हो का? लय मारला, लय मारलं. आपले कर्मचारी पण गेलेत बघा तिथं. वा, हे कराय. लोक पण अडवतात बघा. दुसरा कॅमेरा बघा बरं.
हा, मारलं मारलं.
मारलं बघा. हां.
चौघ त्यांचेच आहे.
हो, दोन गाड्यावरनं अजून आले ना.
अच्छा.
हे काय आता मारतात बघा कसे. आता मारा नका.
हम्म.
डोळा आहे ते सगळं सुजलाय त्यांचा. हो का? रिकव्हरीवाले गुंड. बँक कशी अशी परमिशन देते? आता कमिशनर साहेबांना ह्याच्यावर आता काही ना काही पाऊल उचललं पाहिजे यांनी, नाहीतर हो का. डोकं इथं फोड. आता गाडी बॅग हे केली, आता गाडी घेऊन जाते.
नेता का?
हा, गाडी घेऊन जातात आता. आणि आता त्यांना फोन केला, टाटा कॅपिटलची लोक म्हणतात की गाडी विकली.
गाडी विकली
हा,
आणि त्यांनी एवढ्या EMI भरले, त्याचं काय?
त्याचं काय नाही, शेवटचे 3 हप्ते राहिलेत ना.
हा ना. 3 हप्ते बाकी होते ना.
हे काय गाडी घेऊन निघून चाललेत.